गणपती बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हा. येळकोट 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 गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. कोट येळकोट येळकोट गणपती बाप्पा बाप्पा.
देव जय जय रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा.
नाशिक रोड येथील I S P C N P welfare fund कमिटीच्या वतीनं गणेश उत्सव साजरा होत असून पोलीस स्टेशन शेजारच्या मेनगेट मैदानावर जेजुरी गडाचा भव्य देखावा उभारलाय. या पार्श्वभूमीवर मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी सपत्नीक विघ्नहर्त्याची पूजा केली. या प्रसंगी कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बडसोडे, खजिनदार अशोक पेखळे, डॉक्टर संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सौंद, निवृत्ती कदम, राजू जगताप, मनीष कोकाटे, संदीप व्यवहारे, शैलेश जाधव, विनोद गांगुर्डे, समाधान भालेराव, सतीश चंद्रमोरे, बाळकृष्ण सानप, राजेंद्र वारुंगसे, संपत घुगे, सचिन चिडे वर्क्स आणि वेलफेअर सोसायटीचे पदाधिकारी, कामगार, मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचं स्वागत निलेश जाधव, अण्णा सोनवणे, सुधीर पगारे, आप्पाजी जगताप, श्रीपाद काजळे, मुरलीधर जगताप, दत्तात्रय टिळे, मच्छिंद्र जाधव यांनी केले.
याही वर्षी India Security Press Currency Note Press Welfare Fund कमिटीच्या वतीनं अतिशय उत्साहात गणेशाची स्थापना आज या ठिकाणी झालेली आहे. गेल्या सत्तर वर्षाची परंपरा असलेला वेलफेअर फंड कमिटीचा हा गणेश उत्सव यावर्षी या मंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं कुलदैवत खंडेराव महाराज यांच्या जेजुरी गडाची प्रतिकृतीचा देखावा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नाशिककरांना, सर्व I S P C N P मधील कामगार बांधवांना, त्यांच्या कुटुंबियांना विनंती करतो की आपण सर्वांनी सहपरिवार सहकुटुंब या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना गणेश जयंतीच्या व या गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.